फक्त मराठवाड्यातले सेवक बोलवला आहे फक्त आणि गावागावात नोंदी रेकॉर्ड शोधणारे कुणबी प्रमाणपत्र काढून देणारे ह्या बांधवांना बोलवलं आहे आम्ही इकडं आणि प्रमुख जिल्ह्या जिल्ह्यात मराठवाड्यात काम करणारे त्यांना एक बोलवलं या तीन जणांनाच बोलवलं की चर्चा करायची लोकं गोंधळून राहू नयेत लोकात संभ्रम राहू नये म्हणून लोकांना लोकांनी अर्ज करणं खूप गरजेचं आहे अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्या आहेत ते अर्ज करायचे आहेत आता हैदराबाद गॅझेटियरचा जे है, आर निघाला आहे ते अर्ज करायचे आहेत काही आमचे गरीब माणसं आहेत त्यांना नाही लक्षात येत लवकर कसा करायचा भाव अर्ज कुठं करायचा भाव का काय करायचं मग आपण तालुका सेवकाला सांगू तो गावागावात जाऊन सांगल परत आपण नोंदी शोधणाऱ्याला सांगू ते गावागावात जाऊन सांगल परत आपण आपले प्रमुख जिल्ह्यात काम करणार आहेत मराठवाड्यात त्यांना सांगू मग ते तालुकाभर जिल्हाभर सांगतील म्हणून हे आमची आम्हाला चर्चा करून हे पुढं न्यायचे आणखी याच्यासाठी पन्नास साठ जणं बोलवलेले आहेत आम्ही यामध्ये कक्ष सुद्धा कलेक्टरने लक्ष पाहिजे असंही काही जण हां आज माहिती घेऊ ना आपण कुठं कुठं काय काय अडचणी आहेत कशा आहेत आणि जिथं तिथं कलेक्टरांना तहसीलदार साहेबांना सांगून आपण सरकारला सांगून ते करून घ्यायला लावणार ありがとうございまん。